तर सकाळी सकाळी त्या आधी कुंकुमार्जन केलेलं होतं. छान असे देवपूजेचे अभिषेक सुद्धा झाले आणि म्हटलं चला आता कुंकुमार्जन करूया. तर बघा, आज होती औदुंबर पंचमी. ही दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र व फलदायी तिथी आहे. 6 फेब्रुवारी म्हणजे आजचा दिवस शुक्रवार, या दिवशी श्री क्षेत्र औदुंबर येथे औदुंबर पंचमी साजरी होते. हा दिवस श्री दत्तात्रेय स्वामींच्या कृपेस विशेष असा मानला जातो. औदुंबर म्हणजे उंबर वृक्ष हा त्रिमूर्तीचे साक्षात प्रतीक मानले जाते. औदुंबराच्या मुळाशी ब्रह्मदेव, मध्यभागात भगवान विष्णू आणि अग्रभागी महादेव यांचा वास आहे अशी शास्त्र मान्यता आहे. म्हणूनच औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असे सुद्धा मानले जाते. श्री दत्त परंपरेनुसार श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी औदुंबर वृक्षाखाली तपश्चर्या उपदेश केला. औदुंबरवाडी गाणगापूर ही दत्तक्षेत्रे औदुंबराशी अतूट नाते सांगितले जाते. असे मानले जाते की औदुंबर वृक्षाखाली मनोभावे केलेली प्रार्थना थेट आपल्या गुरुपर्यंत पोहोचते आणि भक्ताचे कष्ट मात्र निवारण होते. या दिवशी आरोग्यदायी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून मनात श्री गुरूंचे स्मरण करावे. औदुंबर वृक्षाजवळ जावे. वृक्षांच्या मुळाशी पाणी, दूध किंवा गंगाजल जे काही असेल ते अर्पण करावे. छान अशी विधियुक्त पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा करावे. छान असे फुलं वगैरे अर्पण करून झाले. छान असा गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. औदुंबर वृक्षाला 7, 11 किंवा 21 प्रदक्षिणा कराव्या. प्रदक्षिणा करत असताना तुम्ही ओम द्रा दत्तात्रेय नमः या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा नामजप करू शकतात. शक्य असल्यास या दिवशी गुरुचरित्र वाचन सुद्धा केलं जाते. काही सेवेकरी किंवा काही महिला भगिनी सुद्धा उपवास करत असतात. फलाहार करण्याची परंपरा त्या उपवासाला आहे. अन्नदान केलं जाते. गुरुदक्षिणा व सेवा केल्यास विशेष पुण्य आपल्याला या दिवशी प्राप्त होते. औदुंबर पंचमीच्या व्रतामुळे मनशांती लाभते. घरातील नकारात्मकता दूर होते. आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात. आरोग्य सुधारते व संतान सुखाचा योग प्राप्त होतो अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. गुरुभक्ती वाढून जीवनाला योग्य दिशा मिळते. म्हणूनच श्री क्षेत्र औदुंबर येथे या दिवशी छान असा अन्नदान सुद्धा केलं जातं. पालखीची सुद्धा पालखी काढली जाते. औदुंबराची पूजा म्हणजे साक्षात श्री गुरूंची सेवा असे दत्त संप्रदायात मानले जाते. तर हा दिवस तितकाच महत्त्वाचा होता. श्रद्धेने व शुद्ध भावनेने केलेली औदुंबराची पूजा जीवनातील अडथळे दूर करून सुख, समाधान व गुरुकृपा आपल्याला नक्कीच प्रार्थना नक्कीच आपल्याला मिळते, अशी प्रार्थना सगळींकडे केली जाते. तर बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं का कुंकुमार्जन झालं, छान असे देवांचे अभिषेक झाले, जे की नित्यनियमाची देवपूजा आपली दररोजची आहे. त्याच्यानंतर लगेचच आहोंना सुद्धा इथे 10लाच निघायचं होतं म्हटल्यावर थोडं आधीपेक्षा मी आज थोडी लवकर उठलेली होती. 10पर्यंतचं टार्गेट होतं, स्वयंपाक झाला पाहिजे आणि देवपूजा, कारण 10:30च्या आरतीला सुद्धा जायचं होतं. आज शुक्रवार होता म्हटल्यावर थोडा वेळ जास्तीचा म्हणजे एक्स्ट्राचा लागणार होता. लगेचच मी इथे सकाळी मसूर जे काही अख्खे होते ना ते रात्रीचेच भिजत टाकलेले होते आणि छान असे त्यांना मोडसुद्धा आणून घेतलेले होते. म्हटल्यावर लगेच इथे आता थोडंसं त्यांना एक उकडी दिली, कारण त्या अगदीच मऊ असतात, त्याच्यामुळे लवकर ते शिजून जातात. तुम्ही बघितलं का कांदा, जिरं मोहरीची फोडणी टाकली, कांदा टाकून दिला, लगेचच त्याच्यामध्ये जे काही गरम मसाले असतात सगळे काही पावडर मसाले ते ॲड केले. नंतर अख्खा मसूर होता शिजलेला तो टाकला, त्याच्यामध्ये छान असं मिरची पावडर टाकली, हिरवीगार कोथिंबीर गार्निश केली आणि जोपर्यंत म्हटलं इथे छान अशा मऊसूत चपात्या होत आहे तोपर्यंत एक दोन उकडी का होईना मसूरला काढून घेऊया, कारण मसूर हा लवकर होतो. तोपर्यंत आहोंचं सुद्धा इथे साईड बाय साईड पाणी तपवून झालं. आहोंना म्हटलं तुम्ही आवरून घ्या, तोपर्यंत मी इथे लगेचच तुम्हाला टिफिन हातात तयार करून देते. कारण आधीच त्यांनी रात्री सांगितलं होतं का मला कोणत्याही परिस्थितीमध्ये सकाळी लवकर जायचं आहे, म्हणजे 10ला निघायचं आहे आणि 10:30ची माझी आरती ही न चुकणारी असते, म्हणजे कंपल्सरी मी आरतीला जात असते, कारण समोरच केंद्र आहे म्हटल्यानंतर माझ्याने एक दिवस का आरतीला नाही गेलं तर अजिबात दिवसभर आपलं मन लागत नाही किंवा मन अस्वस्थ होतं. आणि दररोज जर तुम्ही एक आरती केली तर मनामध्ये येणारे वाईट विचार हे आपोआप निघून जातात, मनाला अगदी शांतता मिळते. नकारात्मकता कोणी कितीही काही सांगितलं तरी आपण आपल्या मनाशी घट्ट निश्चय केलेला असतो का असो महाराज आमच्या आयुष्यात आहेत म्हटल्यावर जे काही होईल ते अगदी चांगलं होईल. आणि सकाळी गेल्याच्या नंतर पूर्ण दिवस हा प्रसन्न जातो. म्हटल्यावर 10चं टार्गेट होतं म्हणून म्हटलं चला आहोंचा स्वयंपाक आधी करून घेते. साईड बाय साईड जिथे साईड बाय साईडला भाजी होत होती माझी अख्खा मसूर, तोपर्यंत इथे चपातीसुद्धा लाटून झाल्या. जोपर्यंत आहोंचा टिफिन आता थंड होतो आहे चपाती वगैरे, तोपर्यंत म्हटलं आहोंना का तुम्ही तयार झालेले आहे तोपर्यंत तुम्ही ब्रेकफास्ट करून घ्या. हा असा हेल्दी ब्रेकफास्ट जो की मी डीमार्टवरून आणत असते, याला मुसली म्हणतात आणि अगदी टेस्टीसुद्धा असते आणि हेवी ब्रेकफास्टसुद्धा आहे. दिवसभर भूक लागत नाही जोपर्यंत आता त्यांचं टिफिनची जेवणाचा ब्रेक होत नाही तोपर्यंत अजिबात त्यांना टेन्शन नसतं. म्हटल्यावर जर माझ्याकडे सकाळी वेळ नसला किंवा लवकर जायचं असलं त्यांना तर निश्चितच मी हा ब्रेकफास्ट त्यांना देत असते आणि त्यांना आवडतो सुद्धा. म्हटल्यावर त्यांना हवं तेवढं क्वांटिटीमध्ये थोडासा देऊन दिला, त्याच्यामध्ये छान असं दूध टाकायचं आणि अजिबात त्याच्यामध्ये काहीच टाकायची गरज पडत नाही. ऑलरेडी ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं त्याच्यामध्ये असतं.
आणि छान असा ब्रेकफास्ट त्यांना द्यायचा. आज स्ट्रॉबेरी फ्लेवर होता आणि असे दोन फ्लेवर आम्ही आणत असतो, जेणेकरून त्यांना डेलीमध्ये सुद्धा आणि कधीतरी नसलाच काही ब्रेकफास्ट माझ्याकडे ऑप्शन म्हणून तर मी हा लगेच बनवून देते. म्हटल्यानंतर घरामध्ये असायलाच हव्या अशा काही गोष्टी. लगेचच मी सुद्धा आता त्यांचा टिफिनचं सांगितलं तुम्हाला का दोन पोळ्या छान अशा थंडगार झालेल्या होत्या, त्या सुद्धा पॅक करून घेतल्या. भाजी मी ऑलरेडी जेव्हाची झाली ना तेव्हाचीच टिफिनमध्ये काढून घेते, म्हणजे ती सुद्धा छान थंडगार झाल्यावरच देत असते. गरम गरम कधीच असं एअरटाईट कंटेनर जरी असला ना तरी प्लास्टिक असते वरतून, म्हटल्यावर गरम गरम भाजी मी देत नाही. थोडा वेळ का होईना पाण्यामध्ये ठेवली, कारण मला थोडीशी गरम वाटत होती. तोपर्यंत म्हटलं चला इथे स्वीट्स वगैरे भरून घेऊया. कितीही पदार्थ द्या मात्र स्वीट आवर्जून द्यावे लागतात, कारण त्यांना कोणतीही भाजी मात्र तिखटच लागते. म्हटल्यानंतर दोन सोनपापडी दिल्या छोट्या छोट्या. माझ्याकडे जी काही घरामध्ये अवेलेबल होती बाकरवडी मी आणलेली होती कृषी महोत्सव म्हणून, ती सुद्धा त्याच्यामध्ये टाकून दिली. म्हटल्यानंतर हे सुद्धा थोडी चटपटीमध्ये लागत आहे आणि टेस्टी झालेली होती बाकरवडी सुद्धा. बाकरवडी सुद्धा देऊन दिलेली होती. लगेचच थोडंसं स्वीट्स वगैरे असं करून छान असा त्यांचा टिफिन वगैरे पॅक केला. थोडा वेळ का होईना भाजीला पाण्यामध्ये ठेवल्यानंतर अगदी भाजीसुद्धा थंडगार झाली. लगेचच आहोंचा टिफिन वगैरे पॅक केला आणि त्यांनासुद्धा आता जाण्याची घाई गडबड होती आणि मला सुद्धा माझा आवरून पुन्हा मला 10:30च्या आरतीला जायचं होतं. आणि आज घरातली पूर्णच कामे आवरली आहे म्हटल्यावर मी तर अगदी निवांत आणि नो टेन्शन होती. लगेचच 10:30च्या आरतीला गेली. छान अशी 10:30ची आरती वगैरे झाली आणि दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन सुद्धा झालं, कारण आज शुक्रवार होता आणि आहो सुद्धा घरी नव्हते. म्हटल्यानंतर माझ्याकडे खूप सारा वेळ होता. म्हटल्यानंतर मी 12:30 1पर्यंत केंद्रातच होत्या आणि अगदी छान वाटतं. बऱ्यापैकी महिला आज कमी होत्या तरी सुद्धा चालतं, कारण महाराजांच्या सानिध्यामध्ये आपलं छान असे सेवा होते. दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे आई भगवतीची आपल्याला छान अशी कृपा प्राप्त होते, ऊर्जा प्राप्त होते, कृपा आशीर्वाद आपल्यावर असतो आणि छान अशी देवीची सेवा होते. घरी स्वामीचरित्र सारामृत तर मी दररोज वाचत असते, कारण मी ऑलरेडी ते 108चा संकल्प केलेला आहे. पण दुर्गा सप्तशती वाचणं घरी होत नाही, कारण दोघं दोघं वाचायचे म्हटले तर एवढा वेळ दिवसभरामध्ये टायमिंग हा लवकर लवकर निघून जातो. म्हटल्यावर सामूहिक सेवेला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे कलियुगामध्ये, म्हणून सामूहिक सेवेसाठी चला म्हटलं इथे जर होते आहे ना सेवा तर इथेच घेतली. छान असं महाराजांचं सुद्धा तुम्हाला दर्शन करते, आम्ही सुद्धा घेतलं आणि असा संपवला आमचा आजचा माझा गोड दिवस. बाय.